राशनसाठी उमरद खालसा येथील महिलांची तहसीलदारांकडे धाव. दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी उमरद खालसा येथील महिला पुरुष यांनी मोठ्या संख्येने तहसीलदार यांना गावातील रेशन दुकानदार हा मागील 6 महिन्यापासून KYCच्या नावाखाली दर महिन्याला बोटाचे ठसे घेऊन राशन वाटप करत नसल्याची तक्रार तहसीलदार शेळके साहेब यांच्याकडे केली. तसेच असे प्रकार अनेक गावात शहरातील रेशन दुकानावर होत असल्याचेही यावेळी निदर्शनास आणून दिले. अनेक गरजू कुटुंब रेशनिंगपासून वंचित असल्याची देखील माहिती एकल महिला संघटनेच्या रुक्मिणी नागापुरे यांनी तहसीलदार यांना दिली. गावातील लोकांना रेशन लाभ न मिळाल्यास मोठ्या संख्येने तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल असेही यावेळी व्यक्त करण्यात आले. ऐकूयात काही महिलांच्या प्रतिक्रिया.
तुम्ही तहसील कार्यालयात येऊन बसतात.
आमचा विषय की आम्हाला महिन्याला कोपन मिळत नाही. जानेवारी म्हणजे डिसेंबरमध्ये अंगठे घेतले, जानेवारीमध्ये घेतले, आता फेब्रुवारी आलाय, 3 महिने झालं आम्हाला कोपन नाही आहे. आम्ही कोपन मागे गेलो तर फक्त आम्हाला म्हणते की शासनाकडे कोटा उपलब्ध नाही, उपलब्ध नाही म्हणून आम्ही तहसील कार्यालयात विचारायला आलो की आम्हाला कोटा काय म्हणून उपलब्ध नाही. एवढीच
तुम्ही अंगठे दिले का?
हो, दिले ना.
किती महिन्याचे अंगठे दिले?
2 महिन्याचे, जानेवारी आणि डिसेंबर.
2 महिन्याचे 2 महिन्याचे दिले. माल भेटला का?
नाही भेटला, माल नाही भेटला म्हणूनच आलो ना आम्ही.
सरासरी किती महिने झाले?
तिसरा महिना आहे.
तिसरा महिना.
हा,
3 महिन्यापासून धान्यच नाही का?
धान्यच नाही.
मात्र अंगठे घेतात.
हा, अंगठे घेतात.
गाव कोणतं आहे?
उमरात खालसा.
दुकान नंबर
1 ना, दुकान नंबर 1च आहे. हा, एकच आहे.
किती दुकान आहेत तुमच्या गावात? एकच दुकान आहे सगळ्या गावाला?
हो, सगळ्या गावाला एकच आहे.
आणि किती लोकसंख्या आहे गावाची?
1100 कितीतरी ना, 1100.
म्हणजे जे सगळे गावकऱ्यांना धान्य भेटलं नाही का?
कोणालाच नाही भेटलं. इकडून आम्ही 35 महिला आलेलो आहे.
हां,
दोनदा दोनदा नुसत्या चिठ्ठ्या काढून घेतल्या. आता म्हणजे त्या चिठ्ठ्या काढा म्हणून आम्ही काढल्या नाही,
हा,
ह्या महिन्यात
काढली नाही.
ह्या महिन्याची चिठ्ठी द्या म्हणतो.
हा, घ्या म्हणजे चिठ्ठ्या काढून. आणि ज्याला राशन नाही त्याला पैशाची भेटतात का ते सुद्धा नाही. एक
शेतकरी लाभार्थी यांना मी पैसे नाही का?
कुणालाच नाही, कुणालाच नाही गावात
पैसे बी नाही आणि धान्य बी नाही.
धान्य बी नाही.
आणि एका राशन माग 5 किलो महिन्याला कमी आहे.
प्रत्येक महिन्याला कोपन यायला पाहिजे ना. प्रत्येक महिन्याला येतच नाही. आताच हे 3 महिने झाले तर असं नाही, प्रत्येक महिन्याला यायला पाहिजे ना. ते एक महिन्याला येत आणि एक महिन्याला येत नाही असं होते बघा. मग नेमकं काय
आणि तर मग तुम्ही अंगठे का देतात हा विषय आहे.
ते अगोदरच कोपन आणायच्या अगोदरच अंगठे घेतात.
कारण ते म्हणले आम्ही
ते म्हणतो पुन्हा 30 तारीख झाल्यावर तुम्हाला अंगठा नाही, चिठ्ठी नाही, माल नाही.
शासनाकडे कोटा उपलब्ध नसल्यामुळे आमचे अंगठे घेतले जाणार. आम्हाला वाटलं एखाद्या वेळेस नसेल शासनाकडे कोटा उपलब्ध, त्याच्यामुळे आम्ही अंगठे दिले. हा,
प्रत्येक महिन्याला यायला पाहिजे ना, प्रत्येक महिन्याला नाही येत.
आणि कुटुंबात जर 4 व्यक्ती असली, माझी मुलगी 17 वर्षाची तरी तिचं नाव नाही आहे. आमच्या 2च माणसाचं कोपन भेटतंय आम्हाला. आम्ही आधार कार्ड जर 4-4 वेळेस झालं दिले तर ते म्हणतात आम्ही तहसीलला जाऊन ऑनलाईन करतात, मशीनमध्ये प्रॉब्लेम आहे. मग आम्ही सर्वसामान्य लोक तहसील पोस्टवर येऊ शकत नाहीत ना सारखं.
कारण त्यांचंच काम आहे आमच्या लेकरांचे कोपन कार्डामध्ये नाव नोंदवून करून घेणे.
आणि एक
वो थे सही है, सच है, हमारी भी जरा सुनकर.
एकच दिवस वाटप करते.
आणि 30 तारखेच्या नंतर चिठी फाडल्यावर माल भेटत नाही म्हणून सांगतो ना तू.
नाही, एकच दिवस वाटप आहे म्हणून.
इकडं बघा ना, कोपन आणलं तर दुसऱ्या दिवशी कोपनच देत नाही, तर एका दिवस वाटप करते तर आणि दुसऱ्या दिवशी तर उडवलं म्हणते तर.
चिठी नाही फाडल्यावर माल भेटत नाही म्हणतो.
आणि त्याला नियम तारीख काहीच नाही, तारीख नाही, नियम नाही, काही नाही. आम्ही रोज शेतात जाणारे माणसं परत एक दिवशी त्यांच्या घरी कौरव चक्रा मारायचे. एक तर आम्हाला नियमाने तारीख पाहिजे, इकडं चिठ्ठी आणि इकडं कोपन पाहिजे. आम्ही एकदा दोनदा दोनदा तीनदा तीनदा कौरव त्यांच्या दाराला जावं की आमची चिठ्ठी घ्या, आम्हाला कोपन द्या.
झोपलेला असलं तरी म्हणायचं.
हा.
म्हणजे तुम्हाला ह्या 2 महिन्यात माल भेटला नाही, पुढच्या तिच्या अगोदर भेटता होतं का?
भेटत होतं पण महिन्याआड भेटतोय.
एक महिना भेटायचा एक.
एका महिन्याआड. म्हणजे चिठ्ठ्या किती काढतात होता तुम्ही?
20 तारखेला चिठ्ठ्या काढायला लावतो.
म्हणजे चिठ्ठ्या किती काढतात होता तुम्ही?
दर महिन्याला काढता का?
2 काढतात होता आणि एकच महिन्याचं धान्य भेटत होतं.